ठाकरे पवारांवर अमित शहा यांनी प्रहार केलेला आहे. प्रत्येक निवडणूक भाजपा जिंकेल हा संकल्प करा, अमित शहा यांनी पदाधिकाऱ्यांना हा संदेश दिलेला आहे. भाजपाचं निवडणूक मिशन 3 आजपासून सुरू झालेलं आहे. भाजपाचे राज्यस्तरीय अधिवेशन शिर्डी इथे पार पडलं. या अधिवेशनामधून अमित शहा यांनी Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. Sharad Pawar यांच्या दगाफटक्याच्या राजकारणाला 20 फूट जमिनीत गाडण्याचं काम भाजपा कार्यकर्त्यांनी केलंय, तर भाजपाशी द्रोह करणाऱ्या आणि बाळासाहेब ठाकरेंच्या सिद्धांताला सोडणाऱ्या Uddhav Thackeray यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम कार्यकर्त्यांनी केल्याचा घणाघाती प्रहार केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी शिर्डी येथील महाअधिवेशनात केला.
महाराष्ट्र की विजय ने 1978 से Sharad Pawar जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको 20 फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया। Uddhav Thackeray जी ने हमारे साथ जो द्रोह किया था, 2019 को विचारधारा छोड़ी थी और बाला साहब ठाकरे के सिद्धांतों को छोड़ा था, झूठ फरेब कर कर मुख्यमंत्री बने थे, वो Uddhav Thackeray जी को आपने उनकी जगह बताने का काम किया है।
विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशाचं श्रेय शहांनी Devendra Fadnavis आंना देत त्यांचं कौतुक केलंय.
78 से लेकर 24 तक महाराष्ट्र अस्थिरता का शिकार रहा। वो अस्थिरता की राजनीति को समाप्त कर कर एक स्थिर रास्ते पर चलने का काम ये मजबूत Devendra Fadnavis सरकार देकर आपने किया है।
निवडणुका देशाचं राजकारण बदलतात, महाराष्ट्रातील यशाचे शिल्पकार भाजपाचे कार्यकर्ते आहेत असं सांगत त्यांनी आगामी काळामध्ये प्रत्येक निवडणुका भाजपाच जिंकेल असा संकल्प केलाय.
हर एक यूनिट एनडीए जीतेगा क्या? जोर से बोलो भाई, जीतेगा? जोर से बोलो, जीतेगा? साई नगरी में हम संपर्क संकल्प कर कर जाते हैं कि एक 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 इकाई भारतीय जनता पार्टी जीतेगी। ये संकल्प ले रहे हो क्या?
सदस्यता 1.5 करोड़ पार कर जाएगी क्या? भाइयों बहनों, हम आगे पर कभी कोई हमारे साथ विश्वासघात न कर पाए, ऐसी मजबूत भारतीय जनता पार्टी बनानी चाहिए।
राज्यात बहुमताचं सरकार स्थापन केल्यानंतर पहिल्यांदाच झालेल्या महाअधिवेशनात भाजपा नेत्यांनी आगामी निवडणुकांचं बिगुल वाजवलंय. येत्या काही महिन्यात पालिका निवडणुका होणार असून त्यांच्या तयारीला लागण्याचे आदेश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेत.
येत्या काळामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत. जवळपास माझा अंदाज आहे की पुढच्या 3-4 महिन्यात, अर्थात सुप्रीम कोर्टातनं निर्णय झाला तर पण तो निर्णय शेवटच्या टप्प्यावर आहे, त्यामुळे तो निर्णय झाला तर येत्या 3-4 महिन्यात या निवडणुका होतील. या निवडणुकांची तयारी देखील आपल्याला करायची आहे. आणि जसा महाविजय हा महायुतीने या ठिकाणी महाराष्ट्रात विधानसभेत मिळवला, तसाच महाविजय आपल्याला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील मिळवायचा आहे. त्याकरता आपण सर्वांनी सज्ज राहावं एवढीच आपल्याला विनंती करतो.
भाजपाचं संघटन पर्व सुरू असून त्या माध्यमातून प्रत्येक मंत्र्यांनी खेडेगावात जाऊन काम करण्याचे निर्देश प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. भाजपाचं खेड्याकडे चला हे अभियान आता आपण सुरू करतोय असं बावनकुळे म्हणालेत. पक्षाच्या सर्व मंत्र्यांनी खेड्यात जावं, महिन्यातून एकदा खेड्यामध्ये मुक्काम करावा, स्थानिक लोकांशी संवाद साधावा, खेड्यातील माणसांच्या समस्या समजून घ्याव्यात, त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी खेड्यात जावंच लागेल. पक्ष संघटनेशी संबंधित कामासाठी एक स्वतंत्र OSD नेमावा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपाचं शिर्डीतील महाअधिवेशन महत्त्वाचं ठरलंय. या अधिवेशनाची टॅगलाईन श्रद्धा सबुरी अन भाजपाची महाभरारी अशी होती. आगामी निवडणुकीच्या निमित्ताने भाजपा सर्वार्थानं तयारीला लागली असून विरोधकांचं पानिपत करण्याचं ध्येय गाठण्याचा निर्धार भाजपा पदाधिकाऱ्यांनी केलाय.